ISRO ही संघटना कशाशी संबंधित आहे? ए खेळ, बी कृषी, सी अंतरिक्ष, डी राजनीती. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी अंतरिक्ष. पुढचा प्रश्न, फ्रीजमध्ये कोणता वायू असतो? A oxygen, B ammonia, C nitrogen, D carbon. मित्रांनो, तुमच्या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी अमोनिया. पुढचा प्रश्न, पृथ्वीला सर्वाधिक जवळचा ग्रह कोणता आहे? ए बुध, बी गुरु, सी प्लुटो, डी शुक्र. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी शुक्र. पुढचा प्रश्न, भारतात कोणाच्या काळात रेल्वेची सुरुवात झाली? A Lord Dalhousie, B Lord Curzon, C Lord Mountbatten, D General Dyer. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए लॉर्ड डलहौसी. पुढचा प्रश्न, लाल द्राक्षे कोणत्या देशात आढळतात? ए भारतामध्ये, बी चीनमध्ये, सी जपानमध्ये, डी अमेरिकेमध्ये. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी जपानमध्ये. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळ कोठे आहे? A Pune, B Nashik, C Aurangabad, D Nagpur. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी नागपूर. पुढचा प्रश्न, भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी झाले? ए एकोणीसशे एकवीस, बी एकोणीसशे बेचाळीस, सी एकोणीसशे चोवीस, डी एकोणीसशे बारा. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी एकोणीसशे बेचाळीस. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठी बँक कोणती आहे? A State Bank of India, B Punjab National Bank, C Allahabad Bank, D Reserve Bank of India.
तुमचे बरोबर उत्तर असेल option D Reserve Bank of India. पुढचा प्रश्न, डुक्कर कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? ए चीन, बी Great Britain, C America, D Japan. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी ग्रेट ब्रिटन. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे हृदय कोणत्या जिल्ह्याला म्हटले जाते? A Beed, B Thane, C Pune, D Dhule. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये द्या आणि आज तुम्ही दहापैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली हे पण नक्की सांगा. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.